विहितगाव येथे मथुरा रोड भूमिपूजन सोहळा आमदार सरोज अहिरे यांच्या हस्ते संपन्न. विहितगाव परिसरातील मथुरा रोडच्या काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन सोहळा नुकताच आमदार सरोज अहिरे यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. शिवाजी हांडोरे वस्ती, योगेश्वरी नगर व शेजारील वस्त्यांमधील हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत जीर्णावस्थेत होता. महानगरपालिका आणि देवळाली कॅन्टोन्मेंटच्या हद्दीमध्ये हा रस्ता येत असल्याने कोणतेही प्रशासन त्याकडे लक्ष देत नव्हते. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर गैरसोयीला सामोरे जावं लागत होते. स्थानिक नागरिकांच्या वारंवार तक्रारीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते विक्रम कोठुळे यांनी हा प्रश्न आमदार सरोज अहिरे यांच्याकडे मांडला. त्यावर तात्काळ सकारात्मक प्रतिसाद देत आमदार अहिरे यांनी या रस्त्यासाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला. यानंतर भूमिपूजन सोहळा पार पडला. हा रस्ता संपूर्णपणे काँक्रिटीकरण होणार असून नागरिकांची जुनी मागणी पूर्ण झाली आहे. स्थानिक रहिवाशांनी आमदार सरोज अहिरे व विक्रम कोठुळे यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी आमदार सरोज अहिरे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की,
विहितगाव येथे महानगरपालिका आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड या हद्दीमधला जो वादाचा विषय होता, महानगरपालिकाही रस्ता करत नव्हती आणि कॅन्टोन्मेंटही करत नव्हती. त्याच्यामुळे या रस्त्यांच्या वारंवार तक्रारी ह्या आमचे बंधू विक्रमभाऊ कोठोळे असतील, जगदीशजी पवार असतील किंवा इथल्या स्थानिक नागरिकांकडून वारंवार त्या मागण्या माझ्याकडे येत होत्या आणि म्हणून त्यावर तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाचा निधी हा पीडब्ल्यूडीच्या मार्फत हा मुंजाबापासून तर पुढे महालक्ष्मी मंदिरापर्यंतच्या रस्त्याचं कॉन्क्रिटी करून या सर्व परिसरातल्या लोकांना एक चांगल्या दर्जाचा रस्ता देण्याचा हा आज भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. माझी नागरिकांना विनंती आहे की रस्त्याचं काम सुरू असताना आपल्या गाड्यांची जी काही वर्दळ आहे ती कृपया दोन्ही रस्त्यांच्या बाजूला ठेवावी ठेवावी आणि रस्ता चांगल्या दर्जाचा कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य करून रस्ता चांगल्या दर्जाचा करून घ्यावा. आणि अनेक वर्षांची जी काही मागणी आहे ती मागणी या माध्यमातून पूर्ण होत आहे. त्याच्यामुळे झालेली सेवा ही गणरायाच्या आणि या नागरिकांच्या चरणी अर्पण करून या भूमिपूजन सोहळा पार पडला अशी घोषणा करते. धन्यवाद.
या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे उपाध्यक्ष विक्रम कोठुळे, माजी नगरसेवक जगदीश पवार, ज्येष्ठ नेते निवृत्ती अरिंगळे, मनोहर कोरडे, गणेश खरजुल, हरिभाऊ हांडोरे, सोमनाथ कोठुळे, विलास हांडोरे, रामनाथ हांडोरे, धनंजय कोठुळे, शांताराम हांडोरे, भास्कर कोठुळे, आशा हांडोरे, कुंसुबाई हांडोरे, भारती अडके, गायत्री हांडोरे, शेवंताबाई हांडोरे, दीपक जमदाडे, दीपक राजपूत, प्रकाश हांडोरे, रफिक खान, हरिभाऊ शिंदे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. A M P news, Nashik road.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.